खऱ्या अर्थाने सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनापासून आपल्या देशामध्ये शेतकरी आणि कामगारांच्या वतीनं देशभर आंदोलन चालू आहेत. परंतु आज नववा ते दहावा दिवस असताना देखील नरेंद्र मोदी सरकारने त्या आंदोलनाची दखल घेतली नसल्यामुळे दिल्लीमध्ये दिल्लीच्या ज्या सिंघू आणि टिकरी बॉर्डर आहेत त्या बॉर्डरवर लाखो शेतकरी तिथं जमलेले आहेत. काळे कायदे मोदी सरकारनं जे आणलेले आहेत ते तात्काळ वापस घेण्यात यावेत अशी मागणी भारतातल्या सर्व शेतकरी संघटना, सर्व कामगार संघटना, सर्व आंबेडकरवादी संघटना, सर्व कम्युनिस्ट संघटना आणि सर्व मानवहितवादी संघटनांनी मागणी केलेली आहे. परंतु मोदी सरकार आणि त्यांचे बगलबच्चे केंद्र सरकारनं जे शेतकऱ्यांच्या विरोधातले कायदे आणलेले आहेत ते कायदे कसे चांगले आहेत हे पटवून सामान्य लोकांना सांगण्याचा प्रयत्न करीत आहेत. आणि आम्हाला हे म्हणायचं आहे, नोटबंदीच्या काळात देखील हेच भाजपचे नालायक भक्त नोटबंदी अत्यंत चांगली आहे म्हणत होते, जीएसटी चांगली आहे म्हणत होते, तीनशे सत्तर कायदा चांगला आहे म्हणत होते, तीन तलाकचा कायदा चांगला आहे म्हणत होते, परंतु त्याचे परिणाम आज आपण पाहता सर्व त्यांचे कार्यक्रम जे आहेत फेल झालेले आहेत. हा तीन हा कायदा देखील शेतकऱ्यांच्या विरोधातला फेल आहे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य कराव्यात अशी आमची मागणी आहे. आणि अच्छे दिन म्हणून पंधरा पंधरा लाख रुपये टाकतो म्हणले होते मोदी साहेब, ते त्यांनी टाकावेत. आणि नंतर हे नाटक आणि त्यांनी जे जनतेला वेठीस धरून पाचवी बळाच्या भरोशावर जे कायदे करत आहेत याचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार करतो आणि नालायक मोदी गव्हर्नमेंटचा आम्ही इथं निषेध व्यक्त करतो.